सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे खासदार श्री संजय काका पाटील यांच्या प्रभाग क्रमांक आठ मधील प्रचाराचा शुभारंभ कुपवाड रोडवरील श्री लक्ष्मी मंदिर येथे सौ नीताताई केळकर यांच्या शुभहस्ते व माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, सौ कल्पनाताई कोळेकर, सौ सोनालीताई सागरेप्रसाद वळकुंडे, श्री सूरज कासिलकर, शिवसेना कुपवाड शहराध्यक्ष व महिला ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते श्रीफळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जमा झाले होते. सौ नीताताई केळकर या आपल्या प्रचार शुभारंभ प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, संजय काका हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. त्यांच्या नावामध्ये जय आहे, तर विरोधी उमेदवार त्यांच्या त्यांच्या नावामध्ये हार आहे. आतापर्यंत संजय काका व मोदी सरकार यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे काम केले असल्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित आहे. तर राजेंद्र कुंभार यांनी आपले मनोगत व्यक्त केले.